अरे उरक ना, कवर तरी ते डोसकनी तोंडच बघतीस.
झालं झालं बाबा. कुलूप लावायचं त्याला, कुलूप लावायचं, कुलूप कुलूप.
म्हणून म्हणतात बायाचं कवा आवरायचं नाही रे बाबा.
ए झालं व झालं म्हणलं बाबा. अहो तुमच्या नादामध्ये असं होतंय बघा.
हो, माया नादातच होते. उरक लवकर.
थांबा, थांबा, थांबा.
कुठं फिराय थोडं चाललीस.
अहो ते मोबाईल ठेवायला ह्याच्यात राहते नाही, पुन्हा सामान पडत नाही माझं.
उरक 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 उरक. बॅगमध्ये काय आहेत का?
पैसे पैसे काही नाही ह्याच्यामध्ये.
मग कशाला घेतीस ती बॅग?
अहो काय उलट सामान असलं तर माणूस कुठे त्याच्यामध्ये काय?
माणसानं बॅगा घेतले तर निदान 2000 रुपये तरी त्याच्यात.
अहो पैसा नाही हो मालक.
कुठं हारपलीस का काय?
अहो, हाय, पैसा नाही, पैसा नाही. कुलूप ठेवलंय का?
लाव पटकन लाव.
बहीण माझी वाट बघू बघू बेजार झाली असेल. पण भाताचं बाहेर राहिलं कुत्रा खाईन का?
खाऊ दे त्यांना तरी कवा खावा.
हो कुत्र्याला खाया केलंय, इथं माणसाला खाया आहे केलं नाही.
लावलं कुलूप.
लावलं कुलूप. बघा ना, माझं लय काम राहिले, माझ्या धुणं राहिलंय, सगळंच राहिले.
चकाचक. राहू दे, बघू दे काय काय आहे.
ह्या भाकरी त्याच्यात घेतली या त्या शेंगा कालच्या बाजारच्या आणलेल्या आहेत. आता वाटण या बघा की भाकरीचं दुट्टा, आईच भाकरी बांधल्यात.
भाकरी किती आहेत? 10-15. 20 भाकरी बांधल्या बाबा. खरंच लयच मायावर तुझ्या बहिणीवर.
करावं लागतंय. आपल्यावर कधी टाइम आला तर ते आणते ना, त्यांच्यावर कधी टाइम आला तर आपण न्यायचं.
नाही टाइम
चला, घालू दे चप्पल.
काय धनदौलत देत नाही, पण भाकरीला सपावं लागतं.
मग काय आहे तर कोणी कोणाला हा बघा, कोणी कोणाची बहीण असली आणि काय भाऊ असला तरी कोणी कोणाला धनदौलत नाही द्यायची. काय करायचं माहिती का, पोटाला चार घास खाऊ घातले तेच भारी आहे. चला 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 चला, मी लय काम राहिलं. हे बघा, पिल्लू बसला. केवढा गटुडा भरून राहिलो या माहिती का? आमच्या बहिणी त्यांच्यात ते आमच्या बहिणी आहेत तिथं, तिथंच गावातले बी दुसरे बी आहेत त्यांच्या टोळीमध्ये.
तिथं
तर ते म्हणले आमचा बी भाकरी घेऊन जा. हे बघा, हे एक पिशवी, हो का, ही ताड तुला 2-3, तर कमीत कमी अर्धा अर्धा क्विंटलचाच वजा असं माझ्याजवळ भाकरीचं. गाडीवर घेऊन चालले. म्हणलं न्यावं बहिणीची भाकर, तर सगळ्याच्याच भाकरी घेऊन जावं लागायला लागलं या.
कशामुळे जावं लागायला सांग की.
कशामुळे जावं लागायला लागलंय म्हणजे?
अर्धावट कशी बोलायला, कुठं चाललो काय चाललो?
हा टोळीवर चाललात ना, टोळी फाट्यावर उभा आहे त्यांची तिथं.
कर्नाटक मधून आलेत म्हणून.
कर्नाटक मधून आले ते. <laughs> कर्नाटक मधून आले तर 3 दिवस झाले त्यांची गाडी चालू आहे. ट्रॅक्टर 3 दिवस झाले चालू आहे. तर त्यांना वाटाय कुठं काय भाकरी हे करायला खायला नाही भेटल्या, तर त्याच्यामुळे भाकरी हे करून घेऊन चाललात आम्ही. म्हणले लय भुकेजलो.
म्हणजे त्या शिळ्या पाक्या संपल्या. ते म्हणले आम्ही थेटे गावात पाट्यावर आहेत, आम्हाला काही करा पण भाकरी आणून द्या गड्या म्हणले.
हा मला माहिती आहे गावाचं नाव हे.
मला विचार ना, मी सांगतो.
<laughs> तर ते घेऊन पाट्यावर उभं राहिले ते. मग आम्ही त्यांना भाकरी घेऊन चाललो. चला मग आता भाकरी धरून बसते.
हा
ड्रायव्हरला सध्या मागं पुरून बघायला बोलायला लागायचं नाही का ना ड्रायव्हर?
हा
हा इकडं बघा मोबाईल मध्ये, भिंगामध्ये बघा, भिंगामध्ये तुम्ही.
होय.
हा तसं बघा, इकडं नका बघू. हा तसं दिसतंय दिसतंय.
दिसतंय का? दिसतंय दिसतंय.
चला चला मग जातो आता, तिथं गेल्यावर भेटू. आलोत बघा आम्ही थेटेगाव फाट्यावर. हे आहे थेटेगाव फाटा. तेव्हा काही टोळी उभा, काही टोळी.
दुसऱ्या कारखान्यात चाललेत म्हणा हे.
दुसऱ्या कारखान्याला जाणारी टोळी.
गावाकडे येऊन बी दुसऱ्या कारखान्याला लय कमवायचे.
आता
चला, कोण कोण उपाशी आहे ते चला पटपटा.
कसली माणसं आहे ते?
तुम्ही माय भाकरी न्यायला येणार आहेत का जावत माघारी?
मुकदमा बिकदमा सगळ्याची आहेत आणि कुठे येते ते म्हातारी कुठे?
मुकदमा.
ती पोडी तिकडे.
पुढच्या गाडीत आली, पुढच्या गाडीत आली. अहो, पुढच्या गाडीत इकडे तर कुठं न्यायला चाललंय?
सोन्या चल ना बाबा, आता दुसऱ्याला दे.
धर आम्हाला जायचं चल. कुठे आहे त्या? रिसी कुठे आहे? माया इतकी मोठ्या माणसं आहेत आणि 10 भाकरीमध्ये कवा झाकणार नाही. सगळ्यालाच कोयत्यावाल्याला सांगते मी, मुकदमनीच्या भाकरी आणल्या का तिथं खाऊन घ्यायच्या भाकरी.
हो, मुकदम तर ड्रायव्हरीने झालं.
विषय नाही, तुमच्या पाहिलेत का मग तुमच्या सांगितलं भाकरी ह्यांना कुठं जावात? मग सांगायचं तरी ना, मग केले असतं पाहिलेच्या भाकरी, थोडा उशीर झाला असता.
कोणी
सगळ्यालाच आणले असतं.
सांगितलं होतं की लय मोठ्या भाकरी करून आणू म्हणून.
किती?
लय मोठ्या जरा
वीस भाकरी म्हणलं तर वीस भाकरी म्हणलं, मा इतक्या मोठ्या असतात काय लय उशीर होईल मग.
ट्रॅक्टर अशी लय लय लांब होतो होय. ट्रॅक्टर अशी आणायची लय लांब होते होय.
ट्रॅक्टर अशा आणायला पण आम्हाला इकडं जायचंय ना, असं इकडं कशाला आणावं?
अगं माय तुम्ही कुंकड बी जा, पण पायलीच्या भाकरी टाकून नाही जाणार.
आता इथं उभा केले
तुम्ही खाता गोड गोड आणि ह्या पाहुण्या रावले उपाशी राहायचं आज.
सगळ्यांना खायचं गोड गोड भाकरी.
एक काम कर, आधी पाहुण्या रावल्याला दी.
आधी पाहुण्याला द्यावं लागतं ना, पुन्हा ह्यांना उपाशी मारावं लागेल. ए, जरा सोनं घ्या तुमचं.
सोनी, सोनी कुठे? सोनी, ती घे ती पिशवी.
हा काय मुकदमनीच्या भाकरी आहेत म्हणून त्या लेकीनं बी दिल्यात ना, पाचच भाकरी टाकून दिल्या आता. हा काय मुकदमनीचा डबा आहे.
हा घ्या घ्या घ्या. नाही नाही, कारखान्यात आलोच नाही.
हाय डुकरीने लय हाय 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 म्हणलीस तर आता कुठे गेलीस?
भूमी खराब झाली रे.
चला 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 या इकडं.
अरे इकडे
आता माय लय टबरी झालीत रे बाबा. हा? हा? लय टबरी झाली. ते कुठे ते नवरा? पलीकडे आहे तर. बघा हे सपाटा हिचा काय चालू आहे. दाजी आली ना आबी आली ना आबी आली ना दाजी आली. आबी आली कुठे आहे आबी? ठीक आहे, भूक लागल्या होत्या का?
घ्या, खाऊन भाकरी खाऊन घ्या.
लय लागल्या भुका.
नाही, मी पाणी पिऊन येतो रे.
<laughs> बाई बहीण आहे बाई, लाडाची लाडाची बहीण. नाकावर बुकी घालून नाकात सत्यानाश.
अरे म्हणे त्या बायकोला तरी अर्धी भाकर दे.
हा. तिला घेऊन चला भाकरी घालायला. मी काय भाकरी घालणार नाही आता बसून सुंबाळायचं तुम्हाला मी न्या घ्या तिला.
पैसे घेतले भेटायला पाहिजे ना.
चला चला, खा भाकरी, तुला बी आणल्या का? किती 10-12 भाकरी आणल्या?
पाणी पिण्याचं चांगलं. बरं उरका आपल्याला लांब जायचं.
तुमचा फोन आला तेव्हा स्वयंपाक चालूच होता माझा.
हो.
हा?
उरका आपल्याला लांब जायचं.
मला बी जायचे ना. कुठं हा, हे मला सांगितलं असतं तर ह्यांना चार चार भाकरी आणल्या असत्या.
मग आता आम्ही तिकडून तिकडे जाणार होतो. त्यांना काय झालं ह्याच्यातलं द्या ना.
शिपऱ्या बस.
मस्त तेरगावात उभा करायचा मस्त पैकी कोंबड्याची बिर्याणी फिर्याणी हाणायची त्याचे
अहो दाजी.
द्या ना 500-500 रुपये नेण्याला.
एंट्रीचे पैसे. अरे एंट्रीचे पैसे आहेत ना त्यांच्याकडे, ते डबल डबल खिसे आहेत त्यांना तेव्हा.
तुम्ही कुठं चालला दादा?
पाणी पाणी पिऊ
पाणी नाही. कुठं होती म्हणा? दारू प्यायला काय तिकडे? दारू प्यायला खायलाय, तंबाखू खायलाय. दारू प्यायला म्हणून काय तंबाखू खायलाय? बाई, मला तर चक्कर आलं काय? हे कवा शेळी येली? ह्याच्यात गेली काय ट्रॅक्टर मध्ये? ट्रॅक्टर मध्ये रात्री शेळी येली या. ते म्हणताय मी आज म्हणताय मीच म्हणताय. हे आणि हे बाळ याला बोलता येत नाही. ते पिल्ल्या एवढं सारखंच बाळ आहे बघा. ते बाळ कसं बोलतं बघा.
ते म्हणते मी
पिल्लू कुणाचं आहे? पिल्लू कुणाचं आहे? ताईचं काय? कोणत्या ताईचं? कोणत्या ताईचं आहे? आतूच आहे? कोणाचं? ह्या ताईचं का त्या ताईचं? का ह्या ताईचं? कोणत्या ताईचं आहे? घेऊन जाऊ का मी ह्याला? घेऊन जाऊ?
अगं माहिती
त्याला का मला हात लावलं की नका म्हणायला ते. कोणाचं? धरा मांडीवर, तुमच्या मांडीवर धरा.
त्याच्या आधी हेच रडायले.
नका.
नाही चेक करते. आता दोघं दोस्त दोस्त लागले तिथं आधाराच खायला.
त्याला पण मित्र भेटले इथून तिथून. अगं
तुम्ही जेवायला त्यांच्या बरोबर?
खाऊ द्या ना.
त्यांच्या पुरत्याच भाकरी आणल्या होत्या.
अगं नाही, दाजी म्हणल्या घरी गडबडी गडबडी म्हणजे मी रानात होतो म्हणले, मनी मला म्हणली म्हणून मी आलोय म्हणले इकडे, भाकरच खाल्ली.
काय करावा, लय मोठे आहेत ना भाकरी.
अगं चालले होते, जाऊ दिलं नाही. तिथून तुम्हाला हे चला म्हणल्यापासून बैलाला पाणी पाजलंय, उरकिलंय सगळं, आणि पुन्हा मग हे केलं या. तिकडून आले तर नाही. संगम गेलाय वडवणीला कामाला. संगम वडवणीला कामाला गेलाय. संगीत बैलापाशी थांबवलाय.
रात्री खायची होती आम्हाला
खाल्ली का बरोबर भाकर? 3 दिवस भाकर नव्हत्या ताज्या.
थांबा म्हणले ते मोठी
आणि ते कठीण कशी करशील आता?
बारीक करतो.
दुसऱ्या वेळेस मला तसं दिसलं नाही पाहिजे टारा. नुसतं त्या ह्याच्यामध्ये दिसायला लागला तुम्ही. हे मारीत नाहीत का? दगड मारीत हिंडत नाहीत का येड माणसं? सेम तसं दिसायला लागलात. तो बी किती केस चोपलेस तरी तुला दिसत नाही असं वाटतंय काय? आव तिथंच थांब, तुला बोलायचंय मला.
पाहुणं, कशी झाली डाळ?
नंबर एक.
कोणकड तिकडं काय?
चांगली झाली. छान छान झाली.
छान झाली. काय माहिती कसे खरं खरं म्हणाले का उगं उगं म्हणाले.
नाही अगं, छान झाली म्हणली.
छान झाली.
मी त्या बाकी एक चपाती खाऊन दुसरी भाकरी पण इतकी राहिली.
मग एवढेच लिमिट खाल्ली की गई.
तू स्वयंपाकाच्या राड्यात तू जेवण केलीस का नाही?
मी केलं बाई जेवण. तुझ्या दाजींना नव्हतं केलं, त्यांनीच नव्हतं केलं. त्यांना भूक लागली होती लय. म्हणलं चला खा भाकर. अगं ग, ते कसं ग? कोणी म्या नाही.
हा बघा ना.
तुमच्या भावानेच कसा मस्त केलाय. म्या तरी बरं झालंय. अरे छे, रानू बंबई की रानू गाणं कसलं झालंय ते?
लय भारी झालं ते गाणं.
हं? कसलं भारी झालंय, नाचच आलं नाही त्याच्यावरून.
नाही तर नाचायलाच येत नाही लेकरावर.
गाणं झालं ते रानू बंबई की रानू खेडे की जानू.
<laughs>
गेलो होतो दीदीला भेटायला.
चांगला व्हिडिओ चांगला निघला
बरं, मामा म्हणले दीदी गेली पेपर.
पण.
हं, दीदीला भेटायचं होतं ना आम्हाला ना काय?
यायचं होतं.
हं?
बस हुंडे कुठे हुंडे घेऊन.
जागा मग. आ रेश्मा, काय बाई हे लक्ष बी नाही गे. गबाळ्याचं असलंच असतंय. ए गबाळ्या माबळ्या हो गबाळ्या, आ गबाळ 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 लय फोनाचा नाद गबाळ्याला ह्या.
मला ऐकलं बघ गावाला.
आता काय करा गबाळा? जा मग आता जरा संध्याकाळ टाकतो काय आता संध्याकाळी खा कुठं तरी काहीतरी करून मग. हो, त्याच्यातल्याच भाकरी बरं खा मग. कुठं ते तिथं जागा हे बघून नीट नीट की बर का सासूबाई, लेकराला हे जीव लावा बघा. हा एक दीड महिना काढा नादर आता. जात का मग घरी आता आम्ही? होय आणते
गाड्या गाड्या चल बरं.
गाडी यायला आता. चला आता पुरीला सांगू.
ते डायरेक्ट आता घरी चालले.
चला माय, जात होता आम्ही, जात होता आता आम्ही. जाऊ आता आपण बी. चालले दादा ते त्यांच्या मार्गाने.
चला आता आपण डायरेक्ट घरी
हो ना, आपण जाऊ घरी.
जायचं त्यांना कुठं जायचं काय.
लागलं कुठं टेकला पसारा तर आम्हाला सांगा पुन्हा. जात का मग आता?
ए, थांब रे.